धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला आणि एकोणावीस वर्षांपासून फरार असलेला बंदिवान कैदी अखेर स्थानिक गुन्हे शाखा पथकाच्या जाळ्यात सापडला. पुण्यात लपून राहत असलेल्या या आरोपीला गुप्त माहितीच्या आधारे अटक करण्यात आली. गोपाळ रावण वाघ, राहणार धुळे असं या आरोपीचं नाव आहे. दोन हजार सहा मध्ये घडलेल्या खून प्रकरणात त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. शिक्षेच्या दरम्यान तो दोन हजार आठ मध्ये फरार झाला होता. धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या खुनाच्या गुन्ह्यातील शिक्षाबंदी कैदी गोकुळ रावण वाघ, राहणार शासकीय दूध डेअरी मागे धुळे यानं पोहरे, तालुका चाळीसगाव इथल्या त्याच्या नातेवाईकाला जामीनदार म्हणून नमूद करून सन दोन हजार सहा मध्ये शिक्षा भोगत असताना रजेवर गावी आला होता. त्यानंतर तो पुन्हा रजा संपल्यानंतर शिक्षा भोगण्याकरता कारागृहात हजर झालेला नव्हता. त्यावरून मेहुणबारे पोलीस स्टेशन इथं भाग पाच गुन्हा रजिस्टर नंबर तीन हजार पंधरा ऑब्लिक दोन हजार चौदा भारतीय दंड विभाग कलम दोनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर बऱ्याच दिवसांपासून शिक्षा बंदी कैदी गोकुळ रावण वाघ याचा वेळोवेळी शोध घेत असताना देखील तो मिळून येत नव्हता. त्यानंतर जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तो त्याची ओळख लपवून पुणे इथं राहत असल्याची बातमी मिळाली होती. त्यावरून पथकानं त्याची खात्री करण्याबाबत गोपनीय बातमीदारास कळवलं असता गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की शिक्षा बंदी कैदी गोकुळ रावण वाघ हा धुळे इथल्या रेल्वे स्टेशन परिसरात येणार असल्याची बातमी मिळाली. पुणे नगर धुळे असा प्रवास नाशिकला रवानगी. पथकानं सुरुवातीला माहिती घेतली तेव्हा कैदी पुणे इथं असल्यानं पथक त्या ठिकाणी गेलं. त्यानंतर तो अहिल्यानगर इथं आल्याची माहिती मिळाल्यानं पथकानं त्या ठिकाणी धाव घेतली. मात्र तो धुळे इथं गेल्याचं समजलं. मिळालेल्या बातमीची खात्री करून पथकानं शिक्षाबंदी कैदी गोकुळ रावण वाघ यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्यांच्या पुढील तपासकामी मेहुणबारे पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं. त्यावरून मेहुणबारे पोलिसांनी त्यास पुढील जन्मठेपेची शिक्षा भोगणेकामी मध्यवर्ती कारागृह नाशिक इथं जमा करण्यात आले. संपूर्ण कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, सहाय्यक फौजदार विजयसिंग पाटील, सुधाकर अंबोरे, लक्ष्मण पाटील, राहुल पाटील, दीपक चौधरी यांनी ही कारवाई केली. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, जळगाव.